सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 53 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी आणि परी सप्तपदी घ्यायला लागले आणि सप्तपदीच्या वेळी परी स्वतःच्या पायावर उभा राहिली आणि हे पाहून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला. परी तिच्या पायावर उभा राहिली, हे कसं शक्य आहे? आणि आता परी आणि ऋषी विवेक आणि आर्यनकडे गेले आणि म्हणाले, I am sorry, पण आम्हाला आमच्या लग्नात सगळ्यांना खुश बघायचं होतं आणि म्हणून हे केलं. आर्यन आता चिडला आणि ऋषीला म्हणाला, हे सगळं तुझ्यामुळे झालं, तूच असे प्लॅन करतोस आणि तुला तुरुंगात टाकला पाहिजे. ऋषी म्हणाला, सॉरी मिस्टर आर्यन, पण मी हे सगळं स्वतः होऊन नाही केलं, मला कोणीतरी करायला सांगितलं. या प्लॅन मागचा मास्टर माइंड दुसराच कोणीतरी आहे. आणि आर्यन म्हणाला, कोण आहे तो सांग. आणि इतक्यात एक दमदार आवाज आला, मीच आहे तो. आणि सगळ्यांनी तिकडं बघितलं तर ते अर्जुन सर होते. आणि सगळ्यांनी त्याच्याकडे थक्क होऊन पाहिलं आणि खरं सांगायचं तर त्यांना त्यांच्या कानावर आणि डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की या सगळ्यामध्ये अर्जुन असू शकतो. अर्जुन तो तर इथे नव्हताही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऋषीसोबत त्याचे इतके चांगले संबंध कसे, हा प्रश्न सगळ्यांना पडला. आणि सगळ्यांसोबतच हा प्रश्न तन्वीला सुद्धा पडला होता, कारण अर्जुन तिच्यासोबत 24 तास होता, पण तरीसुद्धा याविषयी आपल्याविषयी तिला जरासुद्धा त्यानं भनक लागू दिली नव्हती. आणि आता तीही त्याच्या मागे येऊन उभा राहिली आणि म्हणाली, अर्जुन हे काय आहे? आणि आता अर्जुन काही बोलणार त्याआधीच त्याच्या प्रिन्सेसनं त्याला पाहिलं आणि डॅड असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडण्यासाठी धावतच गेली, अगदी लहान मुलीसारखी. आणि अर्जुनने सुद्धा दोन्ही हात पसरले आणि चिमुरड्या आरूला मिठीत घेतल्यासारखी तिला मिठीत घेतली आणि त्याच्या मिठीत जाऊन डॅड I miss you असं आरू म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, कैसा है मेरा बच्चा? प्रिन्सेस, इंद्राने त्रास दिला नाही ना? आणि आरू हसून म्हणाली, नो डॅड. आता इंद्रासुद्धा पुढे आला. त्यानं तन्वी अर्जुनला नमस्कार केला आणि पुन्हा अर्जुननं त्यालाही मिठीत घेतला आणि त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, how are you? आणि इंद्रा म्हणाला, fine dad, and I got new project and my first project.
आणि अर्जुन म्हणाला, वाव, कॉंग्रॅच्युलेशन. मग आता आर्या तन्वीकडे गेली. मग स्वीटी आली आणि अर्जुनच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, मामा इतके दिवस राहतात का तिकडं? तुम्हाला आमची आठवण आली नाहीच का? अर्जुननं आता एक हात तिच्या खांद्यावर टाकला आणि दुसऱ्या हाताकडे बघून म्हणाला, स्वीटी काहीतरी मिसिंग आहे का गं? आणि स्वीटी म्हणाली, काय मामा, काय मिसिंग वाटतं तुम्हाला? अर्जुन म्हणाला, वेअर is my tiger? जर तू माझ्या डाव्या हातात असशील तर उजव्या हातात कोण असलं पाहिजे? माझा राईट हँड कुठे आहे? तसा आता शॉक लागून तिथेच उभा राहून अर्जुनकडे बघत असलेला आर्यन भानावर आला आणि पुढं गेला. त्याचा तर आता पूर्ण नूरच उतरला होता या सगळ्यामागे अर्जुन आहे हे ऐकून. आणि त्याचाच काय, पण विवेकची सुद्धा थोडीशी जिरलीच होती. आणि तो अर्जुनच्या मिठीत गेला आर्यन आणि म्हणाला, डॅड मला सांगायचं तरी तुम्ही येणार आहात, मी पिकअप करायला आलो असतो. आणि अर्जुन म्हणाला, येणार होतो हे तर नक्की होतं, पण फ्लाईट थोडी लेट झाली आणि मग ऋषी आणि परीच्या वेडिंगमध्ये सामील तर व्हायचं होतं, but unfortunately SP sir sorry, लग्नाला नाही पोहोचू शकलो. ऋषी आणि परी आता त्याच्याकडे आले आणि त्याला नमस्कार करायला लागले. अर्जुनने दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वादही दिले. आणि आता सगळ्यांचं झालं आणि तिकडून अतुल मोठ्यानं म्हणाला, आता जर सगळ्यांचं भेटून झालं असेल तर प्लीज बाजूला सरकता का? माझ्या हसबंडला मला भेटू द्या, <laughs> कारण मी खूप मिस केले त्याला. तसे सगळे हसले आणि अर्जुन आत्तापर्यंत कोणासाठी सुद्धा जागा सोडली नव्हती, सगळे त्याला तिथं येऊन भेटत होते, पण मित्रासाठी मात्र अर्जुननं जागा सोडली आणि पुढे आला. आणि अतुलसुद्धा तिकडून आला. दोघांनी एकमेकांना खूप कवटाळून मिठी मारली आणि अतुलने अर्जुनला खूप जोरात दाबलं त्याच्या मिठीत. आणि अर्जुन म्हणाला, बस बस अतुल, अब जान लोगे क्या? आणि अतुल हसून म्हणाला, जान की जान कौन ले सकता है भला, but really Arjun sir, I miss you very much. मी सुद्धा खूप मिस केलं तुम्हाला. अर्जुनने अतुलला पोटामध्ये एक पंच मारला आणि म्हणाला, नेहा तू माझ्या मित्राची काळजी घेतली नाहीस का? तो मला कसा मिस करतोय? आणि नेहा म्हणाली, अर्जुन सर मी का घेऊ त्याची काळजी, त्याला तर माझ्यासोबत राहणं म्हणजे नरक वाटतं. आता त्याला तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जा आणि तन्वी मॅडम तुम्ही माझ्यासोबत या. कंटाळा आला असेल ना दोघेच तिकडे राहून एकमेकांसोबत. तन्वी आता नुसती हसली आणि इतक्यात मधू पुढे आली आणि तिने तन्वीची हनुवटी हातात पकडली आणि म्हणाली, ओय होय आंटी, what a shy, काय लाजताय तुम्ही, एकदम कातील आणि जानलेवा. आणि अतुल म्हणाला, का नाही लाजणार, आता त्यांच्या या हनीनं त्या मूनला जर इतकं खुश केलं असेल तर.
कोणी पण इतकं ब्युटिफुल लाजलच की. तसे आता सगळेच हसले आणि तन्वी म्हणाली, काय तुम्ही पण, इथे न्यू मॅरिड कपल आहे, त्याच्याकडे जरा लक्ष द्या. मग ऋषी परी तन्वीकडे गेले, तिचासुद्धा आशीर्वाद घेतला. आणि मग अर्जुननं विवेक अस्मिताकडे बघितलं तर विवेकसुद्धा एका जागी उभा होता आणि तो अजून अर्जुनला काही बोललाच नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर त्याची नाराजी स्पष्ट दिसत होती आणि आता त्याच्या डोक्यातले गैरसमज काढणं खूप गरजेचं होतं. आणि मग ऋषी आणि परीचा हात पकडून अर्जुन त्या दोघांना विवेककडे घेऊन गेला आणि म्हणाला, मिस्टर बन्सल, तुम्ही अजूनही नाराज आहात का या मुलांवर? आणि विवेकनं आता त्या दोघांकडे सुद्धा रागात बघितलं आणि म्हणाला, माझ्या इमोशन्ससोबत खेळलेत हे दोघं. आणि मिस्टर अर्जुन, तुम्हाला अजूनही वाटतं का की मी चिडून आहे? आणि आता या सगळ्यामागे तुमचाच हात आहे हे कळतंय, मग मी काय बोलू? तुम्ही कोणतीही गोष्ट असंच करत नाही, मला माहीत आहे. तुम्ही बिझनेस माइंडनं सगळं करता आणि माझाही बिझनेस माइंड ते समजून घेतोय. Everything is fair love and war हे मलाही माहीत आहे, पण माझ्या मनाचं काय? त्याला कसा समजावू मी? किती दुःख झालं होतं मला परीचे पाय गेले ते ऐकून. मी रडत होतो, तडफडत होतो, तिचा चेहरा खराब झाला म्हणून. आणि या दोघांना सगळं माहीत असूनही ते मला रडताना बघत होते. आणि किती छान ड्रामा केला या दोघांनी. आणि हे सगळं बघण्याआधीच माझे डोळे का मिटले नाहीत, असं विवेक म्हणाला. आणि परी आता रडायला लागली आणि म्हणाली, डॅड प्लीज असं नका म्हणू. आणि अर्जुन म्हणाला, मिस्टर विवेक, आता तुम्ही चुकीचं बोललात. मी हे सगळं बिझनेस माइंडने केलंच नाही, कारण बिझनेस माइंडने फक्त बिझनेसच केला जातो, व्यवहार केला जातो, पण लवमध्ये बिझनेस नसतो. तिथे काही घेण्यापेक्षा देण्याची प्रवृत्ती जास्त असते. आणि मी इथे ऋषी आणि परीच्या मनाचा विचार केला. तो विचार तुम्ही बाप असून केला नाहीत, पण मी केला. मिस्टर विवेक, मी सुद्धा एक बाप आहे म्हणून, आणि मी समजू शकतो आता तुमच्या मनाची अवस्था काय आहे. आणि मी काय म्हणतो, या मुलांचा दोष तरी काय आहे हे जरा सांगू शकाल का? त्यांनी एकमेकांवर प्रेम केलं हा त्यांचा दोष आहे का, की त्यांचा तो क्राईम आहे? मिस्टर बन्सल, प्रेम करणं हा दोषही नाही आणि क्राईमसुद्धा नाही. आणि ऋषी आणि परी दोघांनी त्याचवेळी एकमेकांसोबत लग्न केलं असतं तर तुम्हाला कन्यादानाचं पुण्य मिळलं असतं का? नक्कीच मिळालं नसतं. लग्न काय तेव्हाही होणारच होतं आणि आत्ताही झालंच. कोणत्याही परिस्थितीत ते एकमेकांचे हजबंड वाईफ झालेच असते. मग ते एकांतात होऊ द्या किंवा 10,000 लोकांच्या मध्ये होऊ द्या, नातं बदलत नाही.
पण फक्त आणि फक्त तुमच्या समाधानासाठी आणि टायगर तुझ्यासुद्धा. तुम्हा दोघांनाही आयुष्यभर गिल्ट वाटू नये, समाधान वाटावं म्हणून त्या दोघांनी एक नाटक केलं, तेही माझ्या सांगण्यावरून. आणि ॲक्सिडेंटचं नाटक आणि परीचे पाय गेल्याचं नाटक केलं, तुम्हाला इमोशनल ब्लॅकमेल केलं असं समजा. पण ते सुद्धा चांगल्यासाठीच. आजकाल एकमेकांच्या मनाचा विचार तरुण पिढी करत नाही, पण हे दोघं करत होते. कारण तुमचे डोळे तुम्ही उघडायला तयारच नव्हता. काय कमी आहे ऋषीमध्ये की तो मिडल क्लास आहे हेच ना? मिस्टर विवेक, माणसाचा क्लास त्याच्या वागण्यावरून ठरतो असतो, संपत्तीवरून नाही. आणि पर्सन म्हणतो ना आपण, तो पर्सन कधीच मरतो, पण माणसाची पर्सनॅलिटी कायम आठवणीत राहते. आणि म्हणून एक पर्सन म्हणून जगू नका, तर एक पर्सनॅलिटी म्हणून जगा. आणि तुम्ही कोणते विचार घेऊन बसलात डोक्यामध्ये? प्रेमापेक्षा मोठं या जगात काहीच नाही. तुम्ही सुद्धा लग्न केलं अस्मितासारख्या गरीब मुलीसोबत, ते चाललं तुम्हाला. मग जावई मिडल क्लास असला म्हणून का चालत नाही? आणि मिस्टर विवेक, तुम्ही खरंच ह्या मुलांचे आभार मानले पाहिजेत, कारण यांच्यामुळे तुम्हाला कन्यादान करण्याचं पुण्य मिळालं. पण माझ्या नशिबात तर ते सुद्धा नव्हतं आणि मी तुमच्यापेक्षा कमनशिबी आहे. ज्या मुलीला तळहाताच्या फोडासारखी लहानाची आत्तापर्यंत मोठी केली, तिच्या कन्यादानाचं स्वप्न बघितलं आणि तेच नशिबात नसू नये. किती दुःखदायक आहे ते. या गोष्टीबद्दल मी अजूनही स्वतःला कमनशिबीच समजतो. पण तरीही मी दुःख करत बसत नाही, कारण इंद्राचं प्रेम त्याला मिळालं. त्यावेळी सिच्युएशन ती होतीच आणि मी समाधानी आहे. आणि मला तुम्हाला हे दाखवून द्यायचं होतं की जे शरीर, सौंदर्य आणि संपत्तीचा आपण गर्व करतो ना, ते एका क्षणात कधी पण नष्ट होऊ शकतं. पण प्रेम हे अजर अमर असतं. आणि जो या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून प्रेम करतो त्याचं खरं प्रेम असतं. अँड I hope आता ते तुम्हाला चांगलं समजलं असेल. परीचा चेहरा खराब झाला, तिचे पाय गेले असं जेव्हा कळलं तेव्हा तुम्ही सगळी संपत्ती देऊन सुद्धा ते परत मिळवू शकला नसता. आणि खरं प्रेमसुद्धा विकत घेता येत नाही हे तुम्ही बघितलंय. मग काय उपयोग तुमच्या या संपत्तीचा? पैसा असून प्रेम विकत घेता येत नाही आणि दुःख असून वेदना माणूस विकू शकत नाही. आणि आत्ता तुम्हाला आणखीन काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. आणि जर तुम्ही या घराचे दरवाजे या दोघांसाठी बंद केले तर माझ्या मनाचे आणि माझ्या घराचे दरवाजे मात्र या दोघांसाठी सदैव उघडे असतील. तुमच्या डोक्यातले गैरसमज दूर करण्यासाठी हे सगळं करावं लागलं एवढं लक्षात ठेवा. हे सगळं मला माहीत होतं, अगदी पहिल्यापासून माहीत होतं आणि मी डायरेक्टर आहे या सगळ्या ड्राम्याचा असं समजा. आणि या मुलांना आता कोणीच दोष देणार नाही, कारण मी इथे नसताना या मुलांनी खूप सहन केलं आहे सगळ्यांचं आणि आता आणखीन नाही असं म्हणून अर्जुननं आर्यनकडे बघितलं आणि आर्यन गुपचूप खाली बघायला लागला.
आणि अर्जुन म्हणाला, मिस्टर विवेक, तुम्हाला तुमची मुलगी तिच्या पायावर उभी आहे याचा जास्त आनंद होतोय की ऋषी तुमचा जावई झाला याचं दुःख होतंय? तुमच्यासाठी तुमचा आनंद महत्त्वाचा आहे की दुःख कुरवाळत बसायचं आहे तुम्हाला? आणि आता ऋषीनं आणि परीनं अर्जुनकडे बघितलं. त्यानं त्या दोघांनाही विवेकला नमस्कार करायला सांगितला. दोघेही खाली वाकले आणि काही क्षण असाच गेला. विवेक कधी त्यांच्या डोक्यावर हात ठेवतोय आशीर्वादाचा याची ते दोघे वाट बघत होते. आणि शेवटी आता विवेकने त्या दोघांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवलाच आणि खाली परी आणि ऋषी हसले. आता परी विवेकच्या मिठीत गेली आणि म्हणाली, डॅड I am sorry. आणि तिचे डोळे भरून आले. विवेकने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, नाही बेटा, तू ठीक आहेस यातच सगळं आलं. खरं तर मलाच माफ कर, मी हे सगळं जर आधीच ॲक्सेप्ट केलं असतं तर आता ही वेळ आलीच नसती. आणि विवेकनं ऋषीला सुद्धा जवळ बोलावलं आणि दोघांनाही हृदयाशी लावलं आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मग आता परीच्या विदाईचा क्षण आला आणि परी निघाली ऋषीसोबत. आणि इतक्यात आर्यन म्हणाला, स्टॉप परी. आता दोघेही थांबले आणि आर्यन ऋषीच्या पुढे आला. अजूनही खूप ॲटिट्यूडमध्येच ऋषीच्या गळ्यात घातलेल्या हाराकडे बघत म्हणाला, हे परीनं घातले ना तुझ्या गळ्यात? पण ज्याचं नावच हार आहे आणि ती ज्याच्या गळ्यात आहे तो जिंकेल कसा? आणि आता आर्यन असं का बोलतो हे कुणाला कळेना. आणि आर्यन ऋषीला म्हणाला, तू जिंकला नाहीस, डॅड होते म्हणून तू हे करू शकला, पण लक्षात ठेव, माझ्या फ्रेंडची नीट काळजी घ्यायची आणि हे तू कायम लक्षात ठेवावंस म्हणून तुझ्यासाठी हे. असं म्हणून आर्यन चक्क पुढे गेला आणि त्यानं ऋषीचा कानच पिळला आणि परी तोंडाला हात लावून हसायला लागली. आता आर्यननं तिच्या हाताला पकडलं, ऋषीच्याही पुढे घेऊन गेला आणि तिला गाडीत बसवली. मग दुसऱ्या बाजूनं गेला आणि दरवाजा उघडून पुन्हा ॲटिट्यूडमध्ये बाजूला बघत राहिला आणि ऋषी हसूनच गाडीत बसला परीच्या शेजारी आणि आर्यने धपकन दरवाजा लावला आणि स्वीटीने डोक्याला हात लावला आणि म्हणाली, mister Akdu and his attitude दोनों मेरे समझ के परे है. आणि आता विवेक, अतुल, कुणाल, अर्जुन, आर्यन सगळ्यांनी परीच्या गाडीला धक्का दिला आणि परीनं सगळ्यांना बाय बाय केलं आणि सगळे आपल्या आपल्या घरी आले. तन्वी अर्जुन डायरेक्ट एअरपोर्टवरून इकडेच आले होते आणि आता तन्वी अर्जुनसोबत बसणार इतक्यात अर्जुन म्हणाला, तनू तू आणि स्वीटी दुसऱ्या कारने या, इथे मी आणि टायगर बसणार. मग अर्जुन आणि आर्यन एका गाडीमध्ये बसले. आर्यन आता गप्प होता. स्वतः अर्जुन ऋषी आणि परीच्या बाजूने होता, म्हणजेच आर्यनच्या विरोधाला काडी इतका सुद्धा अर्थ नव्हता. आर्यनचा राग, त्याचा विरोध म्हणजे पाण्यावर उठणारे छोटे छोटे बुडबुडे आणि अर्जुन सरांसारखी एक सुनामी आली आणि ते सगळे बुडबुडे कुठल्या कुठे गायब झाले, असं झालं होतं आर्यनचं.
आणि आतून थोडा तो घाबरलाच होता. आता काय बोलतील डॅड याचा त्याला अंदाज येत नव्हता. आणि त्याच्याकडे बघून अर्जुननं त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि त्याला खूप जवळ घेतला, त्याच्या गालावरून हात फिरवला खूप खूप प्रेमानं. आर्यनला हे सगळं अनएक्सपेक्टेड होतं आणि त्याचे डोळे भरून आले आणि आपल्याला डॅडची किती गरज आहे हे त्याला कळलं आणि त्यानं तिथेच अर्जुनला मिठी मारली. मग थोडा वेळ अर्जुननं सुद्धा त्याला तसाच जवळ घेतला आणि मग आर्यन सावरला आणि अर्जुन त्याला म्हणाला, बोल टायगर, तुला काही विचारायचं आहे का? आणि आर्यन म्हणाला, डॅड तुम्ही ऋषीला कसं ओळखता, तेही इतक्या पर्सनली? आणि अर्जुन म्हणाला, IPS Raghav Tiwari colleague होते माझे, काही वर्षापूर्वी त्यांनी सुसाईड केलं आणि त्यावेळी ऋषीसुद्धा असाच भरकटलेला होता. मीच त्याला सावरला आणि IPS होण्याची प्रेरणा दिली. त्याच्या वडिलांवर झालेले आरोप पुसायचे असतील तर तुला हे करावं लागेल असं सांगितलं आणि त्यानं ते करून दाखवलं. आणि टायगर जो आपल्या बापासाठी इतकं करतो ना, तो मुलगा जिनियस असतो. त्या मिशनविषयी मला माहीत होतं, परी त्यात इन्व्हॉल्व आहे हेही माहीत होतं आणि तिथून पुढे तुला सगळं माहीतच आहे. आता एवढं सगळं अर्जुन सरांनी आर्यनला सांगितलं आणि आर्यन म्हणाला, मग डॅड मी जय अंकलला आधीच ऋषीची इन्फॉर्मेशन काढायला सांगितली तो मिशनवर जाण्याआधीच, तेव्हा मला तो एका कंपनीत काम करतो अशी खोटी इन्फॉर्मेशन का दिली? म्हणजे हे सगळं तुम्हीच केलं होतं का? आणि अर्जुन फक्त गालात हसला. आणि कुठे, कधी, किती, कोणते कोणते पत्ते ओपन करायचे हे त्याला कळत होतं आणि ज्या प्रश्नांची उत्तर द्यायची नसतात तिथे फक्त छोटी स्माईल करायची, हे तत्व होतं अर्जुन सरांचं. मग आता घरी गेल्यानंतर ऋषी परी वेगळ्या वेगळ्या रूममध्ये झोपायला गेले. 2 दिवसांनी पूजा होती. मग त्यानंतर ते हनीमूनसाठी जाणार होते. आणि बेडरूममध्ये गेल्यानंतर स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन तू अजूनही अपसेट आहेस का? मी खरंच काही नाही केलं. आर्यनला खूप ताण आला होता या सगळ्या गोष्टींचा आणि तो खूप थकून म्हणाला, please Sweety, I don't want any discuss on this topic and mom dad परत आलेत, प्लीज त्यांच्यापुढे हे सगळं नको आणि माझ्यापासून थोडी दूर राहा, असं म्हणून तो झोपला. हे ऐकून स्वीटी निराश झाली आणि तिचा निराश चेहरा बंद दरवाजाच्या बाहेर उभा असलेल्या अर्जुनला दार बंद असताना सुद्धा दिसला. तो त्यांच्या बेडरूमच्या बाहेर उभा राहून ऐकत होता आणि आता तो खाली आला. त्यानं घड्याळात पाहिलं आणि फोन करत शांत करड्या आवाजात म्हणाला, Jai, take an action, move.
आणि जय म्हणाला, येस बॉस. आणि फोन ठेवला. आणि जसा फोन ठेवला तसा पुढच्या 2च मिनिटात निकीची झोप उडवेल असा मोठा आवाज झाला आणि तिच्या घराच्या खिडक्या फुटायला सुरुवात झाली. तशी ती घाबरून उठली आणि हे काय होतं तिला कळेना. आणि आता तिच्या घराला एकही काच राहिली नाही. ती धडपडत धडपडत हॉलमध्ये आली, काच तिच्या पायात घुसली, ती रडत बिवळत खाली पडली आणि हातात सुद्धा काच घुसली आणि कशीतरी पुन्हा बेडरूममध्ये पळाली. इतक्यात तिला बाहेर तिच्या कारचा झालेला धमाका ऐकायला आला आणि तिने बेडरूमच्या खिडकीतून बघितलं आणि तिच्या डोळ्यासमोर तिची कार पेट घेत होती. निकीला आता काय करावं ते कळेना. ती खूप रडायला लागली, खूप घाबरली आणि ती तोंडावर पाणी मारण्यासाठी गेली तर नळाचं पाणीसुद्धा बंद होतं आणि इतक्यात लाईटसुद्धा ऑफ झाली आणि ती आणखीनच घाबरली. तिनं आर्यनला फोन केला. आर्यनने लगेच कॉल उचलला आणि निकी रडत रडत म्हणाली, आर्यन तू आत्ताच्या आत्ता ये, तू पटकन ये, आर्यन तू ऐकतोस ना, तू कधी येशील? आणि समोरून तोच तो धारदार आणि करारी थंड आवाज आला, आर्यन येईल पण तुझी बरबादी झाल्यानंतर. हे चिल्लर गेम खेळून तू स्वतःला 30 मार खान समजत होतीस का? मगर मत भूलना, हम कल भी तुम्हारे बाप थे, आज भी तुम्हारे बाप है और हमेशा रहेंगे. असं म्हणून अर्जुननं फोन कट केला. आणि हे कोण बोललं असं म्हणून निकीनं घाबरून फोनकडे बघितलं. नंबर तर आर्यनचा होता आणि त्याचा फोन कोणाकडे आहे हे तिला कळेना. आणि इतक्यात पुन्हा एक दगड आला, उरली सुरली खिडकीची काच फुटली आणि निकी ओरडून खाली बसली. आणि इकडे अर्जुन म्हणाला, माझ्या मुलांना त्रास देऊन मी तुला झोपूत कसा देईन? No, never. छुपे गेम खेळण्याची तुला खूप सवय आहे ना? तो येलो बेबी हो गई सुरुवात. आतापर्यंतच्या तुझ्या सगळ्या गेमचा बदला एकाच गेममध्ये. आणि गेम कसे खेळतात हे मी तुला शिकवतो.